नमस्कार मंडळी, daksh&family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. रात्रभर देवाचे जागरण करून पहाटे 5 वाजता लंगर तोडायचा असतो. पहाटे देवाचे लग्न लावून आता लंगर तोडायचा आहे. रात्रभर देवाचे जागरण करणे ही आपली खूप जुनी संस्कृती आहे आणि पारंपरिक पद्धत देखील आहे.
अगं चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला बाई, दिवस उगवला. अगं चिमणा चिवचिवला, माझा सदना जागा झाला बाई, दिवस उगवला. चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला बाई, दिवस उगवला. चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला बाई, दिवस उगवला. चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला बाई, दिवस उगवला. अगं चिमणा चिवचिवला, माझा सदना जागा झाला बाई, दिवस उगवला. चिमणा चिवचिवला, मल्हारी जागा झाला गे, दिवस उगवला. चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला बाई, दिवस उगवला.
बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा. हर हर महादेव. चिंतामणी मोरा, आत्मिक ढवळा घोडा पायमे तोंड आत्मिकांचा बंडाचा बडका कोबऱ्याचा कडका अंगावर शालूचा देव लालू नाना परी आरती करते देव आले भक्ताच्या घरी होतो आरत नाना परी. सदानंदाचा.
आता आमच्या तूच बारीक खाणार.
बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा. हर हर महादेव. चिंतामणी मोरा, आत्मिक घरा, ढवळा घोडा पायमे तोंड आत्मिकांचा बंडाचा बडका कोबऱ्याचा कडका अंगावर शालूचा देव लालू नाना परी आरती करते देव आले भक्ताच्या घरी होतो आरस नाना परी. सदानंदाचा. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
5 कोटी करा.